आपल्याला अलग अलग फेसमध्ये आहेत बघा. लहान मुलांनाही खूप आवडत असतं, जसं ते एखादं खेळणं खेळतात तर बाप्पा सुद्धा त्यांना तसेच पाहिजे असतात.
हो,
तर बघा टोपी घातलेले आहेत बघा, मस्त मस्त छान छान बाप्पा बघा, छान भांग पाडलाय बाप्पांनी. जसं लहान मुलांचा भांग पाडतो ना आपण, तसं बाप्पांचाही भांग पाडलेला आहे.
ॐ गं गणपतये गं गणपतये गं गणपतये नमः. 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 Gajananam भूतगणाधि.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दरवर्षाप्रमाणे आपण आलेलो आहे भाऊंच्या शॉपला. Nirmiti Kala Kendra, Ganpati बाप्पांचं आगमन शॉपमध्ये झालेलं आहे.
Nirmiti Kala Kendra.
तर इतके सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्ती आलेल्या आहेत, तर त्या आपण जवळून पण दाखवूया. तर भाऊ पत्ता पण सांगून द्या.
हां, आमचं नेहमीप्रमाणे 25 वर्षाचा एक कारखाना चालतोय.
अच्छा,
Nirmiti Kala Kendra या नावाने माझे बंधू, माझी बहीण आणि आम्ही सगळे सगळे मिळून न्यू पनवेलचे भरपूर शॉप आहे आमचे.
सगळे मिळून
आणि एक सुंदर नियोजन आयोजन या ठिकाणी केलं जातं. बैठका व्यवस्थित, वेगवेगळे पॅटर्न वगैरे असे.
किती रुपयापासून सुरुवात आहे बाप्पांची?
आता मातीची मूर्ती एक 700 रुपयापासून शिल्लक चालू झालं आहे आणि 7,000पर्यंत आहे.
सुरुवात आहे. आणि शाडूची, शाडू मातीची आणि याची POPची?
शाडू मातीची, हा POPचे असतील आपल्याकडे 500 रुपयापासून 10,000 12,000पर्यंत.
ओके, तर आता आपण मूर्त्या तर बघणार आहे. आणि हे शॉप कोणत्या ठिकाणी तुम्ही आता हे केलेलं आहे?
हां, नवीन पनवेल एरियामध्ये आपल्याकडं 3 शॉप अवेलेबल आहेत. एक मनसे मैदान, एक आपल्या डीमार्ट समोर आणि आमचा एक खांदा कॉलनीच्या एक ब्रिज खाली.
ब्रिज आहे वरतून आणि डीमार्टच्या लाईनला बरोबर ब्रिजच्याच खाली आहे.
हा, वरून ब्रिज आहे, ब्रिजच्या खाली, ब्रिजच्या खाली. हां,
तर आपण बघूया आता एक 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 बाप्पा.
हो,
तर आता हे कोणते आहेत बाप्पांचं, म्हणजे कशाचे POPचे आहेत का मातीचे?
हे मातीचे मूर्ती आहेत, मातीच्या मूर्ती आहेत.
ही मातीच्या मूर्ती आहे.
हां, हे अशा नवीन नवीन बालमूर्ती आहेत, <coughs> 1.5-2 फुटाच्या.
अच्छा, 1.5 ते 2 फुटाच्या.
हां हां हां, व्हाईटमध्ये वन कलर, वन कलर.
तर बघा व्हाईट मध्ये पण आहे, ब्ल्यू मध्ये पण आहे, कलरफुल. आणि बघा किती मस्त डायमंड सहित आहे.
हां,
आणि छोटे बालगोपाल मस्तपैकी लहान बालमूर्ती.
हो, हां, या बालमूर्तींचं सगळं नियोजन या ठिकाणी केलं आहे.
आणि ज्यांना अशा कलर मध्ये बघा ऑरेंज आहे, मरून कलर मध्ये आहे.
वन कलरमध्ये. हां, हे तिरुपती पॅटर्न याच्या इथं.
अच्छा, तिरुपतीचाच बघा फेस बाप्पांचा तसं त्यांनी केलेला आहे.
आणि आमचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही बुकिंग झालेल्या मूर्तींचं व्यवस्थित सांभाळ करतो.
अच्छा, हे दिसतच आहे,
हे नियोजन केलं ते तुम्ही बघायला असेल.
बघू शकता अजून बाप्पांना किती दिवस आहे.
हां हां
तुम्ही ही माझी लाईन जी मागची बघतायत आणि अजून आहे त्या साईडला, तर हे बुक झालेले खूप, म्हणजे असा पेपर झाकून देतात, त्यांचं नाव किंवा त्यांचं काही असेल तर ते पॅक करून गणपती बाप्पांच्या दिवशी, आगमनच्या दिवशी.
हां हां बुक झालेल्या मूर्तींची आम्ही विशेष सांभाळ करतो, इकडे कोणाला येऊ देत नाही. पेपर त्या पूर्ण बायोडाटा, पूर्ण बायोडाटा त्या गणपतीला ज्या त्यांच्या समोर जे लावलं आहे कस्टमरच्या ते तिथं ओपन केलं जातं असं.
अच्छा अच्छा, ओके. तर ह्या बुक झालेल्या आहेत.
हां, या ठिकाणी बघाल तर 1 फूट आणि 1.25 फूट या ठिकाणी बघा कार्टून
अच्छा, ह्या कशाच्या शाडू मातीच्या ह्या सगळ्या?
मातीच्या माती सगळ्या.
अच्छा, तर या शाडू मातीच्या आहेत. आणि आता आपल्याला खूपच मस्त मस्त बाप्पा दिसतायत. वाव, फेटा, वाव, हे तर मोदक घेऊन बसलेले आहेत बाप्पा. बघा, आपण या बाप्पांना उचलून बघू.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है। धरती अंबर सितारे है उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे, करता साया तेरा। हे देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा. तेरी भक्ति तो वरदान है, जो कमाए वो धनवान है, बिन किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है। यूं तो मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी, पाप की आंधियां लाख हो कभी ज्योति न हारी तेरी। अपनी तकदीर का वो खुद सिकंदर हुआ रे, भूल के ये हारे, जिस किसी ने यहाँ रे.
त्यात लहान बालगोपाल मुलं आहेत त्यांच्यासाठी हे बाप्पा बघा, छोटे छोटे बाळ दिसत आहेत आपल्याला, अलग अलग फेसमध्ये आहेत बघा. लहान मुलांनाही खूप आवडत असतं, जसं ते एखादं खेळणं खेळतात तर बाप्पा सुद्धा त्यांना तसेच पाहिजे असतात.
हो.
तर बघा टोपी घातलेले आहेत बघा, मस्त मस्त छान छान बाप्पा बघा, छान भांग पाडलाय बाप्पांनी. जसं लहान मुलांचा भांग पाडतो ना आपण, तसं बाप्पांचाही भांग पाडलेला आहे. आणि एक कृष्णांचं याच्यामध्ये बघा इथं छान हा एक केलेला आहे सुंदर. तर असे तर भरपूर आहेत, हे सगळे खराब होऊ नये, मातीचे पण असतात किंवा धुळीने पावसाने वाफेने खराब होतात, कलर जातो, म्हणून सगळेच झाकून ठेवलेले.
बरोबर.
जेवढे आपल्याला दाखवता येतील ते आपण आता पुढे बघत राहू. तर बघा आपण छोट्या पण मूर्त्या पाहिल्या, इथं सगळ्या छोट्या मोठ्या तुम्हाला दिसत आहेत. आणि ज्यांना अशी थोडी मंडळसाठी बिल्डिंग सोसायटीसाठी पाहिजे असेल तर बघा अशा ह्या साईजच्या पण आहे. आपण याहीपेक्षा अजून मोठ्या पण बघू. बघू शकता तुम्ही, मस्त मस्त छान छान मूर्त्या आहेत, अलग अलग मस्त सुंदर ऑरेंज शेंदुरी कलरमध्ये. आणि ह्या बाप्पांना तर बघा रिअल असं शेला वगैरे धोतर रिअल कापडाचं घातलेलं आहे. आपण कसं आता हे कलरमध्ये बघतोय, पण हे बघा हे सगळं रिअल लावलेलं आहे. अजून याच्यावरती दागिने येतील, ज्यांना आवडतील असं ते सुंदर दिसतील बाप्पा मस्त.
Agajanana Padmarkam Gajananam Aharnisham Anekadantam Bhaktanam Ekadantам Upasmahe. Agajanana Padmarkam Gajananam Aharnisham Anekadantam Bhaktanam Ekadantам Upasmahe. Agajanana Padmarkam Gajananam Aharnisham Anekadantam Bhaktanam Ekadantам Upasmahe. Ekadantam Upasmahe.
Agajanana Padmarkam Gajananam Aharnisham Anekadantam Bhaktanam Ekadantam Upasmahe. Agajanana Padmarkam Gajananam Aharnisham Anekadantam Bhaktanam Ekdantam Upasmahe. Agajanana Padmarkam Gajananam Aharnisham Anekadantam Bhaktanam Ekdantam Upasmahe. Agajanana Padmarkam Gajananam Aharnisham Anekadantam Bhaktanam Ekdantam Upasmahe. Ekdantam Upasmahe.
आता बघू शकतात मस्तपैकी सोसायटीसाठी किंवा मंडळासाठी छानशी मोठी मूर्ती ज्यांना पाहिजे असेल, याहीपेक्षा असेल पण ह्या ठिकाणी आपल्याला तरी ही एक दिसते आणि काही आहे अजून पुढे. तर बघा बाप्पांची भव्य मस्तपैकी छानशी मूर्ती, ही वेगळ्या याच्यात बसलेल्या आसनमध्ये, हे वेगळ्या आसनमध्ये बसलेले आहेत. बघा हे पण मस्त मस्त आहेत. बघा किती सुंदर धोतरचे कलर किती मस्त आहे आणि त्यांच्या पाठीमागे जे मखरचे आकार असे फ्लावरचे आहेत, सिंहासनाचे आहेत. बघा किती सुंदर सुंदर सजवलेले आहेत. तर हे आहे पनवेलमध्ये जे डीमार्ट आहे ना, तर त्या डीमार्टच्याच रोडला आहे आणि खांदेश्वरचा जो ब्रिज येतो ना त्या ब्रिजच्याच बरोबर खाली आहे. तर तुम्हाला जर असे छान छान बाप्पांच्या मूर्ती घ्यायच्या असतील, तुम्ही पाहतच आहे, तुम्हाला जी आवडेल ना त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि बाप्पांना आपल्या घरी बोलवा. सुंदर सुंदर मूर्ती आहे, छोट्या पाहिजे, मोठ्या पाहिजे, शाडू मातीच्या पाहिजे, POPच्या पाहिजे, तर अशा बाप्पांच्या मूर्ती घ्या. आणि इथं ह्या शॉपला जे आलेलं आहे गणपती बाप्पांसाठी आता अजून एक महिना राहिलेला आहे, तर व्हिजिट देऊन सुंदर सुंदर मूर्ती घेऊन घ्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.